तर काय म्हणते पोट्ट्यांना, आपण चाललो बांधीकडे. बांधीकडे कशासाठी? तर आता बघूया, आपण जाऊया बांधीकडे आणि काय करत आहेत बाया वगैरे. तुरी वगैरे तोडायला ते तुरीच्या शेंगा वगैरे लागले होते आपल्या बांधीकडे. तर चला जाऊन बघूया आपण. तुम्ही तर किती पण आपण किती पण चांगला व्हिडिओ बनवला, किती पण काही पण व्हिडिओ बनवला, एक शेतकरी मुलगा आहे म्हणून तुम्ही लाईक नाही करत, कमेंट नाही करत, शेअर तर करतच नाही कुणासोबत, कारण की तुम्हाला लाज वाटतो. एक शेतकऱ्याच्या मुलानं असे म्हणजे थोडे चांगले व्हिडिओ बनवला किंवा शेतकऱ्याच्या मुलाला थोडा सपोर्ट करायला तुम्हाला म्हणजे काहीच नाही वाटत. कोणी मेहनत करत असेल तर त्याला लाईक नाही करायचा, शेअर नाही करायचा, काहीच नाही करायचा. जसा व्हिडिओ आला तसा स्किप करून द्यायचा. छोटा युट्यूबर आहे म्हणायचा किंवा एक शेतकरी आहे म्हणायचा म्हणून त्याला लाईक नाही करायचा, सबस्क्राईब नाही करायचा, म्हणजे करायचाच नाही. कारण की आपला शेतकरी जिथं आहे तिथंच राहायला पाहिजे, त्याला काही गरज नाही कुणाच्या सपोर्टची, काहीच नाही. मोठ्या मोठ्या गाड्या पाहिजे, तुम्ही फक्त गाड्या पाहूनच पोटं भरू शकता, त्याच्या विरुद्ध काहीच नाही करू शकत. तुम्ही पण एक तुम्हाला किती काही मोठी गाडी असेल, तुम्ही तुम्ही भाताशिवाय राहू शकता, भाताशिवाय तुम्ही जगू शकता. जरी का तुम्हाला एवढे जरी गाडी नाही राहिली ना तर तुमचा पोट नाही भरणार. गाडी राहिली तर पोट भरणार. कशावरून? काय फिरायला वगैरे भेटणे मस्तपैकी गाडी काढला थोडसा दोन गल्लीमधून इकडून तिकडून राऊंड मारला, तुम्हाला वाटते माझ्यासारखा कोणीच नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, शेतकरी जेव्हा जिद्दीवर येणार ना त्या दिवशी किती पण मोठी गाडी असेल ना, तुम्हाला कास्तकारा जेवढा घुटणे टेकून तुम्हाला माफी मागावंच लागेल. कारण की मी असा नाही म्हणून राहिला हो, मी कोणाच्या विरुद्धात नाही बोलून राहिला हो. कारण की मी आता बघून राहिला हो, बरेच व्हिडिओ बनवला, बरेच काय केला, कोणी जर लाईक तर सोडा, कोणी बघत पण नाही. व्ह्यूज जाऊन बघा माझ्या व्हिडिओमध्ये, व्ह्यूज येतात. कोणत्या व्हिडिओवर जरी चांगला व्हिडिओ जरी थोडा जरी चांगला व्हिडिओ चालला तर मोठे मोठे पाचशे तर खूप झाले माझ्यासाठी. मी असा नाही म्हणत, कुणालाच नाही म्हणत का माझेच व्हिडिओ पहा आणि मलाच मोठा बनवा, मी असा नाही म्हणत. पण एक शेतकरी म्हणून मी व्हिडिओ बनवतो आणि तुम्हावरही माझ्या प्रत्येक गोष्टी प्रत्येक गोष्टी शेअर करतो. तुम्ही पण शेअर करत जा माझ्यासोबत, कोणत्या गोष्टी माझी गोष्ट कोणती चुकेत असेल काय असेल तुम्ही पण शेअर करत जा. असा नाही असं जरी मला पण पब्लिक दिसली मला पण लाज वाटतो असा नाही, पण हा शेतकरी जरी म्हणाल मला तर एक लाख संख्येमध्ये का असंख्य संख्येमध्ये जरी बसवाल ना मला तरी छाती खोलून सांगू शकतो का मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि कधीच मी झुकणार नाही कोणाच सामोर नाही.
अशी माझी गोष्ट आहे मित्रांनो. बघा, आपण जर आलो आता गोष्टी सांगता सांगता बांधीकडे, तर आता आपण पोहोचलेलो आहोत. आपल्याला बाया बाया तर कोणी दिसून नाही राहिले. आपण बांधीमध्ये वगैरे धसून नाही. तुम्हाला वाटेल नाही व्हिडिओ बनवासाठी फक्त रेल्वेच्या पटरी पटरीने चालून राहिलेला आहे आणि व्हिडिओ बनवून राहिलेला आहे मस्त, याला कसं व्ह्यूज देणार. अरे दादा, असं काहीच नाही आहे. पूर्ण गावातला पाणी धसला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही आपल्या रेल्वेच्या साईडला. तर आपल्या तिथे जायची पण हिंमत नाही पडत, पूर्ण काळे काळे पाय पडून जातात माणसाचे. आणि थंडीचे दिवस चालू आहेत आता, काळे काळे पाय पडले का पूर्ण दिमाग खराब होतो मित्रांनो. कारण की काळे पाय तर असं काही नाही आपल्याला, काळे पाय पडू दे या पायामध्ये किडे पडू दे, आपल्याला शेती करायची आहे तर कुठं पण जावं लागेल. पण आपल्याला दिवसातून चार ते पाच राऊंड मारायचे आहेत, म्हणून आता काही आपण बांधीमध्ये काही जाऊन दिसू नाही आणि काही करू पण नाही. आपण आपण रेल्वेला राहिलो का पूर्णच आपले बांध्या पूर्णच दिसून जातात आपल्याला. हे बघू शकता मित्रांनो, हे इथून आपल्या पूर्ण बांध्या आहेत, पूर्ण टोटली नऊ बांध्या आहेत आपल्या. अशा तीन, अशा तीन, अशा तीन. माझ्याकडे बघून राहिलेले आहेत वर्षे का हा काय बडबड करताय म्हणून, पण त्यांना समजणार नाही, समजेल नाही का हे काय करताय आणि काय नाही. तर मी पण तुम्हाला जास्त काही पकवत नाही, पकवत नाही म्हणजे पकवण्यासारखी गोष्ट पण नाही आहे मित्रांनो. मी सत्य सांगून राहिले हो तुम्हाला. मी एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे आणि शेती रिलेटिव्ह दुसरे कोणते कामं करतच नाही. कामं करतो, छोटे मोठे कामं करतो, दुसरे म्हणजे असे घरगुती जे वाटले.